आषाढ तळणीमध्ये गुळाच्या कापण्या करतात. आषाढ महिना विशेष गुळाची कापणी करताना ती कडक, चिवट किंवा वातड होऊ नये म्हणून पुढे एक वेगळे साहित्य घातले आहे. साहित्याचे योग्य प्रमाण व योग्य पद्धत वापरल्यामुळे कापण्या कडक होत नाहीत, खमंग व खुसखुशीत होतात. नमस्कार. आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या बनवण्यासाठी एका पातेल्यात एक कप पाणी, बारीक कापलेला एक कप गूळ. गूळ लाल रंगाचा घ्यावा, त्याने कापण्याला छान रंग येतो. लो फ्लेमवर गूळ फक्त वितळून घेऊया, पाक करू नये, नाहीतर कापण्या कडक होतात. विस्करने गूळ पटकन विरघळण्यास मदत होते. गूळ बारीक कापल्यामुळे तो लवकर विरघळेल व कापण्या कडक होणार नाहीत. हा विरघळला आहे. गॅस बंद करूया. हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवूया. लवकर थंड होण्यासाठी हे पसरट भांड्यात ठेवले आहे. एका मोठ्या ताटात अडीच कप गव्हाचे पीठ घेतले आहे. पाव कप बेसन पीठ. बेसन पिठामुळे कापण्या खमंग व खुसखुशीत होतात. दोन मोठे चमचे बारीक रवा. रव्याने कापण्या कुरकुरीत होतात, कडक होत नाहीत. एक छोटा चमचा सुंठ पावडर, अर्धा मोठा चमचा बडीशेप पावडर, अर्धा छोटा चमचा वेलची पावडर, चिमूटभर मीठ. व्यवस्थित मिक्स करूया. मीठ घातल्यामुळे कापण्या चवीला अजून छान होतात. मिक्स झाले आहे. तीन मोठे चमचे तेल कडकडीत गरम केले आहे. ते पिठात ओतले आहे. गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करूया. आता हाताने मिक्स करूया. पिठाला तेल अशा पद्धतीने चोळूया. ह्यामुळे कापण्या खुसखुशीत होतात. ही स्टेप फार महत्त्वाची आहे. पीठ दाबून मिक्स करावे. हे छान मिक्स झाले आहे. गुळाचे पाणीही पूर्णपणे थंड झाले आहे. गुळाचे पाणी गाळून पिठात घालूया, त्यामुळे त्यातील कचरा निघून जाईल. हे पूर्णपणे थंड नसेल तर कापण्या कडक होतात, वातड होतात. पीठ हातानेच मळून घेऊया. हे पातळ मळू नये. फ्रेंड्स, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने पीठ मळून घेतले आहे. ह्यावर झाकण ठेवून अर्धा तास बाजूला ठेवूया. ह्यापेक्षाही जास्त वेळ तुम्हाला ठेवता येत असेल तर ठेवू शकता, त्याने कापण्या छान होतील. अर्ध्या तासाने पीठ पुन्हा एकदा दोन तीन मिनिटे मळून घेऊया. पीठ छान मळल्याने कापण्या खुसखुशीत होतात, कडक होत नाहीत. अर्धा तास भिजवल्यामुळे पीठ एकजीव झाले आहे, त्यावर क्रॅक्स आले नाहीत. ह्यातील थोडेसे पीठ घेऊन गोल गोळा करूया. उरलेले पीठ झाकून ठेवूया.
पीठ योग्य मापाने व योग्य पद्धतीने भिजवल्यामुळे पोळपाटाला चिकटत नाही. पिठाचा गोळा चपातीसारखा लाटून घेऊया. चपातीपेक्षा थोडा जाड लाटूया. अर्धे लाटून झाल्यावर खसखस पसरूया. हाताने थोडीशी दाबूया. खसखशीने हाडे बळकट होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा प्रवासासाठी ह्या बनवू शकता. पूर्णपणे थंड करून हवाबंद डब्यात भराव्या. एक महिना टिकतात. खसखस दोन्ही बाजूंनी लावूया. खसखसीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. पुन्हा लाटूया. अशा पद्धतीने चपातीपेक्षा थोडे जाड लाटले आहे. खूप पातळ लाटू नये. आता डायमंड आकारात कापण्या कापूया. आकार तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. आषाढ महिन्यात कापण्या तळतात. ह्यालाच आषाढ तळणे असेही म्हणतात. तुमच्या भागात आषाढ महिन्यात कोणकोणते पदार्थ बनवतात ते कमेंट करून नक्की सांगा. ह्या ताटात काढून घेऊया. तुम्ही बघू शकता ह्या सहज निघत आहेत. लाटल्यावर ह्या एकत्र ठेवल्या तरीही एकमेकांना चिकटत नाही. ह्या पद्धतीनेच सर्व कापण्या करून घेऊया. कढईत तेल गरम केले आहे. चला आषाढ तळूया. गरम तेलात कापणी सोडूया. गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरच ह्या आतपर्यंत तळतात, कच्च्या राहत नाहीत. वातड, चिवट किंवा कडक होत नाहीत. रंग व चव छान येते. कापण्या सतत हलवूया, त्यामुळे त्यांना एकसारखा रंग येईल. कापण्या खूप पौष्टिक असतात, त्यामुळे तुम्ही ह्या मुलांसाठी वर्षभर बनवू शकता. ह्या आतपर्यंत तळल्या आहेत. रंग छान आला आहे. तळल्यानंतर ह्यांचा रंग अजून डार्क होतो. अशाच सर्व कापण्या तळून घेऊया. एक तोडून बघूया. कापण्या खुसखुशीत व खमंग झाल्या आहेत, तेलकट झाल्या नाहीत. तयार आहेत आषाढ स्पेशल गुळाच्या खमंग व खुसखुशीत कापण्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.